मोबाईल हिसकावून पळणाऱ्या चोराला मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. हंजला खान असं या संशयित आरोपीचं नाव आहे. तो कल्याण पश्चिम येथील गोविंदवाडी परिसरामध्ये राहणार आहे. हंजला याच्या विरोधात यापूर्वी देखील सहा मोबाईल चोरी आणि एक हत्येचा गुन्हा दाखल आहे. डोंबिवली पूर्वेमधील मिलापनगर परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी ओमकार पवार नावाचा तरुण त्याच्या मित्रांसोबत पायी चालत जात असताना स्कूटीवरून हेल्मेट घातलेला एक तरुण त्याच्या बाजूला आला. त्यावेळी ओमकार पवार कुणाशी तरी मोबाईलवर बोलत होता. याच वेळी चोरट्यानं त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून पळ काढला. ओमकार आणि त्याच्या मित्रानं चोरट्याचा पाठलाग केला, तोपर्यंत चोरटा पसार झाला होता. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आणि मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी महेश राळेभात आणि संपत फडोल यांनी या प्रकरणाचा तपास सुरू देखील केला. सीसीटीव्हीच्या साहाय्यानं पोलीस हा चोरट्याच्या घरी पोहोचलेले होते आणि हंजला खान असं या संशयित चोरट्याचं नाव आहे. तो कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडीमध्ये राहणार आहे. त्याच्या विरोधात यापूर्वी मोबाईल चोरीचे सहा गुन्हे आणि एक हत्येचा गुन्हा देखील दाखल आहे. त्याने दोन वर्षांपूर्वी एका ट्रक चालकाची हत्या केली होती असा आरोप आहे. तसेच हंजला खानच्या पोलीस चौकशीमध्ये आणखीन काही नवे गुन्हे उघडकीस येण्याची देखील शक्यता आहे.
मानपाडा पोलिसांनी एक सराईत चेन स्नॅचरला अटक केली आहे. काय प्रकार?
अ, मानपाडा पोलिसांनी सराईत अ, चोर अ, हिंजाला लियाकत खान, वय पंचवीस वर्ष, राहणार गोविंदवाडी कल्याण, यास अ, मोबाईल स्नॅचिंगच्या केसमध्ये अरेस्ट केलेलं आहे. दिनांक सात अ, एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा सातच्या सुमारास फिर्यादी हे एम I D C एरियातून पायी जात असताना पाठीमागून येऊन याने स्कूटरवरून येऊन अ, मोबाईल स्नॅच केलेला आहे. अ, तो मोबाईल आम्ही तपासात जप्त केलेला आहे.
सर, हिंजला विरोधात याआधी देखील काही गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे.
हिंजला याने यापूर्वी पण मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये अ, मिलापनगर या ठिकाणी एक मोबाईल स्नॅच केलेला आहे. तो पण आम्ही अ, त्याच्या गुन्ह्याची कबूल दिलेली, तो पण गुन्हा आम्ही उघडकीस आणत आहोत. आणि त्याचप्रमाणे त्याच्याविरुद्ध एम एफ सी बाजारपेठ या पोलीस ठाण्यामध्ये अ, कलम तीनशे एकोणऐंशी याप्रमाणे चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याचप्रमाणे खडकपाडा या ठिकाणी एक अ, मर्डरचा गुन्हा दाखल आहे.